या शेतामध्ये हक्क करण्याकरता मी गेला, त्याकन माझ्यावर मारहाण केली.
मग?
मारहाण केल्यावर मला बांधून संधी घरी आणलं.
कशामध्ये?
शेतीमध्ये हात लावला म्हणून.
काय केलं होतं शेतात?
वांगे लावलेले होते त्यानं त्या शेतीमध्ये.
तुम्ही तोडले होते का?
ह्या शेतीमध्ये उपडले मी ना, उपडून फेकून दिले इकडं बस.
मग नंतर?
मग त्याने पकडून आणलं, बांधून आणलं, पाय पकडून आणले, सगळे बांधून आणलं, पॅक करून आणला आणि गावामध्ये आणले. गावात 2-3 लोक बोलले त्याला, अरे त्याला सोड, त्याला तसा मोक्या नाही तुला कोणी नाही तर नाही म्हणे, सोडणार नाही. सोसायटी लोक नेला, सोसायटीमध्ये बी 15-16 लोक असे गाव जमलं की बुवा अरे त्याला सोड, नाही म्हणे सोडणारच नाही, मी पोलीस स्टेशनला घेऊन चालला. वर लोकाला मुन्नाचे आटे लोक तरी गाड्या सोड दिलं. तडून मग तो घरी परत आला आणि मला डबल सीट गाडीवर बसायला पोलीस स्टेशनला नेले.
काय सांगणार, यावल एका शेतकऱ्याने शेतातलं वांगं तोडल्यानंतर चक्क त्याच्या ज्या मालक होता शेतमालक, त्यांनी त्याला चक्क बैलगाडीवर हातपाय बांधून गावभर धिंड काढल्याची चर्चा आहे.
सदर बाबतीमध्ये फैजपूर पोलीस स्टेशनला एक कलम 342 IPC प्रमाणे गुन्हा दाखल आहे. 20 तारखेला सकाळी 7:30 वाजता सदर गुन्ह्यातील जे पीडित फिर्यादी आहेत त्यांचे 61 वर्ष वय आहे आणि हे जे आरोपी आहेत रमेश दशरथ बोरसे यांचे 72 वर्ष वय आहे. दोघंही वयोवृद्ध आहेत. तर ते शेजारी शेजारी शेती आहे आणि त्यांचा शेतीचा वाद आहे. ते वादामधून सदर गुन्ह्यातील जे पीडित फिर्यादी आहेत त्यांनी आरोपीच्या शेतातले वांग्याचे झाडं उपटून टाकले असा त्यांचा आरोप आहे. तो आरोप करून ते त्यांना गावात एक पीक संरक्षण समिती आहे, पीक संरक्षण समितीसमोर हजर व्हा म्हणून त्यांना घेऊन जात होते, परंतु ते येत नव्हते. त्याच्यामुळे त्यांनी त्याचे बैलगाडीमध्ये त्यांना ठेवून त्याचे पाय बांधलेले आहेत. तर तो चुकीचा प्रकार केला हे निदर्शनास आल्यानंतर गावातले पोलीस पाटीलांनी त्यांना सोडवलेलं होतं आणि पोलीस स्टेशनला पोलीस पाटलांनी कळवल्यामुळे तात्काळ फैजपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार सदर त्या पाडळसा गावामध्ये गेलेले आहेत आणि तिथून त्यांनी सगळ्यांनाच ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणलं आणि सदर पीडित फिर्यादी यांनी सुद्धा ते वांग्याची झाडं उपटले म्हणून त्यांच्यावर 427 प्रमाणे गुन्हे दाखल केलेला आहे, नुकसान केलं शेतीचं म्हणून. आणि ह्यांच्यावर सुद्धा त्यांना चुकीच्या पद्धतीनं पाय बांधले आणि बैलगाडीत ठेवलं, त्याच्यामुळं त्यांना कलम 342 प्रमाणे त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल केला आहे. दोघांचे एकमेकांवर गुन्हे दाखल आहेत आणि पोलीस स्टेशनला त्याच्यावर कारवाई सुरू आहे. ते पाय बांधण्याचे प्रकार जो केला तो थोडासा क्रूर होता, ते चुकीचा आहे. ते निदर्शनास आल्यामुळे आपण त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.